भारतीय जनता पक्षाच्या उद्योग आघाडी जिल्हा अध्यक्ष तथा मुरुम शहर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष श्रीकांत उर्फ राजू मिनियार यांचा 61वा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा भारतीय जनता पक्षाच्या संपर्क कार्यालयात मुरुम येथे मोठ्या उत्साही वातावरणात शुक्रवारी 5 सप्टेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास उत्साही वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष गुलाब डोंगरे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून जळकोट भूषण उद्योजक भीमाशंकर हसुरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे दत्तात्रय इंगळे, पत्रकार संघटनेचे रफिक पटेल, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते शिवशंकर ब्याळे, धनराज वाडीकर, अरविंद फुकटे, धनंजय अंबर, आनंदनगर सरपंच अनिता जाधव, महिला मोर्चा अध्यक्ष शोभा बेगमपुरे आदी मान्यवर विशेष उपस्थितीत होते. यावेळी मान्यवरांनी आपापल्या मनोगतातून श्रीकांत मिनियार यांच्या सहकार, राजकीय, सामाजिक, आर्थिक क्षेत्रातील विविध कार्याचा गौरव करत त्यांना शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे या अभिष्ट चिंतन सोहळ्यास असंख्य महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या सोहळ्यात उपस्थित असणाऱ्या असंख्य लाडक्या बहिणींना मिनियार यांनी भेट म्हणून घड्याळाचे वाटप केले. या सर्वांच्या सत्काराला उत्तर देताना मनोगत व्यक्त करत श्रीकांत मिनियार म्हणाले, भारतीय जनता पार्टी संपर्क कार्यालयात 1200 लाडक्या बहिणींचे आम्ही फॉर्म भरले गेले होते. या सर्व बहिणी आणि मुरुमकर जनतेच्या सेवेत मी सातत्यानं सदैव तत्पर राहीन आणि त्यांच्या पाठीशी ठाम राहून त्यांचे प्रत्येक काम करेन, असा ठाम विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. या प्रसंगी शेकडो माझी लाडकी बहीण लाभार्थी, सन्माननीय नागरिक तसेच पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुनील निलवडे, आकाश क्षीरसागर, मनीष ब्याळे, सिद्धलिंग हिरेमठ, सुरेश गायकवाड, रवी सराटे, लक्ष्मण शेळके, विजयसिंग चौहान, बाबुराव बेगमपुरे, राम कांबळे, ब्रह्मानंद कांबळे, दत्ता शिरसट, शिवाजी दुधभाते, लक्ष्मण सुतार, हनुमंत टेकाळे, विशाल होनाळे, दशरथ देडे, रायप्पा कांबळे आदींनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले. या संपूर्ण कार्यक्रमाचे उत्कृष्ट व प्रभावी सूत्रसंचालन तसेच कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन महेश धुमुरे यांनी यावेळी केले. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला सबस्क्राईब व फॉलो करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.